चुकीच्या निर्णयातून जे अनुभव मिळतो तोच अनुभव नंतर योग्य निर्णय घ्यायला शिकवून जातो, बरोबर का नाही? Sri Swami samarth, Shri Gurudev Datta. कधी कधी आपण चुकीचे निर्णय घेतो आणि मग तिथं आपल्याला धडा शिकवला जातो. त्यामुळे चुकीच्या निर्णयातून मग आपण योग्य निर्णय घ्यायला शिकतो. बरोबर असेल तर नक्की Sri Swami samarth लिहा. चला तर मग 1 ते 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये जिरे घातलेले आहेत 1 चमचा, 2 चमचे ओवा घातलेला आहे. मैदा आहे म्हणून ओवा थोडा जास्त घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे मोहन आणि त्याला छान असं मसाज करून घ्यायचं आहे, पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हातामध्ये धरून बघायचं आहे त्याची पिठाची मूठ तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला तेल घालायचं आहे. आणि चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून उंडा करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मूठ झाली पाहिजे तोपर्यंत आपल्याला तेल घातलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून उंडा मळून ठेवलेला आहे. आता हे उंडा 5 ते 10 मिनटं तसाच ठेवायचा आहे. आज आपण उरलेल्या भाजीपासून बनवणार आहोत बटाट्याच्या करंज्या. तुम्ही समोसेसुद्धा बनवू शकता, पण मी करंजीचा आकार देणार आहे, पण थोडासा वेगळ्या पद्धतीने. आता इथं 2 चमचे मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्याचा साठा बनवून घेतलेला आहे. तर आता इथं मैद्याच्या ठिकाणी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घ्या, कॉर्नफ्लॉवर असेल तर. माझ्याकडं कॉर्नफ्लॉवर नव्हतं म्हणून मी मैदा घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरने जे आपण करतो ना ते खूप कुरकुरीत खुसखुशीत होतात. अशा पण खुसखुशीत होतात, पण कुरकुरीत मात्र जास्त होतात कॉर्नफ्लॉवरने. आणि कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ घेतलं तरी चालतं. या दोन्हीमध्ये तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर ठेवलं ना छान कुरकुरीत होतात. चला तर मग त्याचे 5 गोळे बनवलेले आहेत आणि 5 गोळे बनवून त्याच्या 5 पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. एकदम पातळ पोळ्या लाटायच्या आहेत. आता एक पोळी घेतलेली आहे, त्यावर ते साठा लावून घ्यायचा आहे. छान सगळीकडे साठा पसरवून घ्यायचा आहे. थोडासा साठा मला घट्ट वाटत होता, त्यानंतर मी अर्धा चमचा त्यामध्ये तेल घातलेलं आहे. छान पसरवून घेतल्याच्या नंतर दुसरी पोळी त्यामध्ये त्याच्यावर टाकायची आहे. त्या अगोदर सुका मैदा जे असतं ना ते घालायचं आहे थोडासा आणि त्यानंतर दुसरी पोळी घालायची आहे. तसंच 5ही पोळ्यावर ते साठा टाकून घ्यायचा आहे आणि छान पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावर सुका मैदा टाकायचा आहे आणि छान एकाला एक छान एक चिटकून घ्यायचा आहे. फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे, जे पोळ्या लाटलेल्या आहेत छान पातळ लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने साठा पूर्ण लावून घ्यायचा आहे त्याला आणि छान लावून झाल्याच्या नंतर पातळ अशी पोळी मोठी लाटायची आहे.
वाटल्यास तुम्ही याचा रोल करूनसुद्धा लाटू शकता, पण रोल करण्याऐवजी अशी पण लाटा सोपी जाते. चला म्हणलं उरलेली भाजी आहे काहीतरी करूया. बटाट्याची भाजी काल पारायणाची समाप्ती होती आणि भाजी इतकी टेस्टी झाली होती ना, खरंच खूप टेस्ट झाली होती भाजी. सगळा स्वयंपाक अप्रतिम झालेला होता. मला तर उपवास होता, काहीच टेस्ट केलेला नव्हता, पण स्वामी समर्थ महाराजांच्या प्रसादाचा होता, त्याच्यामुळं सगळा स्वयंपाक टेस्ट झालेला होता. आणि काय काय केलेलं होतं त्याचा व्हिडिओ पण येणार आहे, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत जा आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. फेसबुक पेजवर नवीन असाल तर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता हे लाटायला माझ्याकडे कोळीपाट थोडा लहान होऊ लागला, तर मी घेतलेला आहे पाट. पाट स्वच्छ पाट आहे बरं का, याच्यावर काही बसत नाहीत काही नाही, आम्ही फक्त नैवेद्यासाठीच ठेवीत असते. तर ते पाट घेतल्याच्या नंतर त्याचे छान लाटून घेतलेले आहे असे पातळ आणि उभे काप केलेले आहेत आणि त्याचे चौकोनी काप करून घ्यायचे आहेत. जसे व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने चौकोनी काप करायचे आहेत. आता आपण खारीसुद्धा घरी अशाच पद्धतीने बनवू शकतो, त्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करत जा. तुम्ही लाईक करीत नाहीत, यूट्यूब चॅनलवर लाईक जास्त करीत नाहीत, लाईक करीत जा नक्की. फेसबुक पेजवर पण लाईक करा, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग चौकोनी जे तुकडं घेतलेला आहे पट्टी, त्याला छान अशी लाटून घ्यायची आहे पातळ. आणि ही पाहू शकता ही उरलेली भाजी आहे, ती भाजी अशा पद्धतीने यावर घालायची आहे. आता ही भाजी तुम्ही बटाट्याची आहे तर तुम्ही पत्तागोबीची, फुलगोबीची कोणतीही वापरू शकता. म्हणजे काय होतं, भाज्या पण फेकल्या जात नाहीत आणि खाल्ल्या पण जातात. सध्याच्या घडीला भाज्या इतक्या महाग झालेल्या आहेत ना, खूप महाग. मग भाजी अशी उरली तर फेकूनसुद्धा द्यावं वाटत नाही, इतक्या महाग भाज्या झालेल्या आहेत. तर त्याला चौकोनी ह्याच्यामध्ये छान एक एक चमचा भरून घेऊन त्याला करंजीच्या आकाराचं चिटकून घ्यायचं आहे. मला वाटलं होतं हे चिटकतं आहे का नाही, की फुटतं का काय की तेलामध्ये टाकल्याच्या नंतर, कारण पाणी लावून चिटकवायला पाहिजे. पण मी म्हणलं चला आता बघूया, म्हणलं फुटतं का काय, पण अजिबात फुटलेले नाहीत आणि खायला इतके खुसखुशीत झाले होते ना, खरंच खूप छान टेस्टी झालेले होते आणि लेयर पण खूप छान आलेल्या होत्या. जसे विकतचे पप आणतो ना आपण तशाच पद्धतीने झालेले होते, पण खायला खूपच भारी लागू लागले. तर मी उरलेल्या भाजीचा असा वापर केलेला आहे. तुम्ही कसा करता नक्की कमेंट करून सांगा. तर मिस्टर म्हणले होते मला ना, तू त्याचे पराठे बनवून दे, भाजी खूप टेस्टी झालेली होती. तर मग मी म्हणलं पराठे बनवता येत नाहीत, कारण भाजीमध्ये टमाटर टाकलेलं होतं आणि टोमॅटोनं काय पराठा नाही का फुटल्या जातो. आणि मुलगी म्हणली नाही पप्पा मला समोसा खायचा आहे म्हणली त्याचा बनवून, नाहीतर आलू गोंडा खायचा आहे म्हणली होती. तर मग मी वेगळंच काहीतरी केलं, <laughs> बटाट्याच्या भुजिया केल्या. तर पाहू शकता लेअर पण खूप छान आलेले आहेत आणि मी पण खाल्लेली आहे, खूप टेस्टी झालेल्या होत्या, एकदम खुसखुशीत झालेल्या होत्या खरंच खूप. नक्की तुम्ही जर भाजी उरली ना अशा पद्धतीने करून बघा, एकदम भारी होतात खायला. बाहेरचं खाणं विसरून जातं माणूस घरी जर अशा पद्धतीनं वेगवेगळे प्रकार आपण केलो आणि मुलांना दिलो तर. पाहू शकता किती छान समोस्यासारख्या मस्त लाल लाल खुसखुशीत तळलेल्या आहेत आणि लेअरवाले झालेले आहेत. तुम्ही जवळून पहा किती छान अशा लेअर आलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, फॉलो करा. Sri Swami samarth लिहायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा. श्री.